Nasir electronics mobile shoppe computer furniture e bike भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याजदरामध्ये ई बाईकवरती L E D T V free, mobile खरेदीवरती home theatre free, L E D T व्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
जत नगरपरिषदेत नेत्यांची प्रतिष्ठा पणाला. नगराध्यक्षपदासाठी सात तर तेवीस जागांसाठी चौऱ्याण्णव उमेदवार रिंगणात. जत नगराध्यक्ष पदासाठी सात दावेदार तर शहरातील अकरा प्रभागातील तेवीस जागांसाठी एकूण चौऱ्याण्णव उमेदवारांनी रिंगणात उडी घेतली. काहींचा माघार न घेण्याचा निर्णय, आघाड्यातील तणाव, पक्षातील अंतर्गत नाराजी आणि अपक्षांचा सहभाग यामुळे नगराध्यक्ष पदासाठी तिरंगी तर काही ठिकाणी चौरंगी बनली आहे. महायुती व महाआघाडीमध्ये समन्वय न साधल्यामुळे दोन्ही बाजूंनी स्वतंत्र पॅनेल जाहीर केले. काही ठिकाणी कार्यकर्त्यांनी बंडाचे झेंडे फडकवले आहेत. आमदार गोपीचंद पडळकर यांनी टीका टिप्पणी न करता विकासाचे व्हिजन मतदारांसमोर मांडत आहेत. माजी आमदार विक्रमसिंह सावंत सक्षम उच्चशिक्षित उमेदवाराच्या माध्यमातून शहराचा विकास या मुद्द्यावर लक्ष केंद्रित केले आहे. तसेच राष्ट्रवादीचे नेते माजी आमदार विलासराव जगताप यांनी जत शहराला विकास करण्यासाठी सक्षम पर्याय दिला अशी भूमिका मांडत आहेत. याशिवाय शिवसेनेने पहिल्यांदाच नगराध्यक्ष व तब्बल पंधरा उमेदवार दिले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी सात उमेदवार रिंगणात आहेत. जातीय व कौटुंबिक समीकरणे, जुनी नाराजी आणि पक्षनिष्ठेपेक्षा विकास हा मुद्दा पुढे करून प्रत्येक उमेदवार प्रबळ लढत देत आहे. शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी विकासाचे व्हिजन मांडले जात आहे, तर दुसरीकडे विकास कसा केला आहे, शहरासाठी सक्षमपणे काम कसं करू शकतो हे सांगितलं जात आहे, तर तिसरीकडे गुंडगिरी व शहर भयमुक्त करू यावर भर दिला जात आहे. त्याचबरोबर विकासाचा नारा दिला जात आहे.